केशरा हिरे जडित मुकुट शोभो तुकरा.
Guys, welcome back to another vlog. तर मित्रांनो, आज आहे आमच्या gavchi jatra आणि आता आम्ही चाललेलो आहे प्रसाद ठेवण्यासाठी. आमच्या गावामध्ये काठीकावडीची यात्रा असते, तर तिचे दर्शन घेण्यासाठी मी आणि माझी भाची चाललेली आहे आरू. तर चला जाऊया. आणि यात्रा संध्याकाळी असते, जेवण असते, काठीकावडीची मिरवणूक असते भव्य अशी. तर आता नदीवरती चाललेलो आहे, यात्रा आलेली आहे नदीवरती सकाळीच, पण आता आम्ही दर्शन करण्यासाठी आणि प्रसाद ठेवण्यासाठी चाललेलो आहे. तर चला जाऊया फटाफट. तर मित्रांनो, आलेलो आहे नदीवरती. हे बघा, थोडी दर्शनासाठी गर्दी पण आहे. चला जाऊया दर्शन करण्यासाठी. मित्रांनो, घरी आलेलो आहे आणि आता संध्याकाळी जाऊया डायरेक्ट मिरवणुकीला. आलेलो आहे गावामध्ये, आता जेवण करू, मग जाऊया काठी कावडीकडे.
आदित्य रामदास कसबे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, अभिनंदन. तरी भाविकांना विनंती आहे की आपल्याला ज्याला सढळ हाताने भंडारा कार्यक्रमासाठी मदत.
आहे. त्याचप्रमाणे आपल्या गावचे भूषण, आपल्या गावचा गौरव न्यायाधीश सुमंत मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती जय जय जय. खचित फरा गौरी कुमारा कुंदनाची ओटी केशरा हिरे जडित मुकुट शोभो तुकरा रुंजुंती नुपूर चरणी गागऱ्या जय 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 मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती जय जय जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. har har mahadev.
har har mahadev.
नमो पार्वती.
har har mahadev.
भारी तिथं यात्रा काल आली असेल तरी, तिथं यात्रा काल आली असेल तरी, तिथं अक्षय भरतवाड जिलेबीचे कागद गोळा करीत असेल तरी, हैत्रण गाभरवाडी, हैत्रण गाभरवाडी तिथे गेलो रात्री अकराच्या सुमारास तरी, तिथे गेलो रात्री अकराच्या सुमारास तरी सर्वे पाहुण्यांनी यात्रेकरूंचा आदर सत्कार केला असे भारी. हैत्रण हनुमंताचा घाट, हैत्रण हनुमंत नायकाचा घाट, घाट तो चढून तेथून हर हर म्हणून. हैत्रण कर्जुले पठार, हैत्रण कर्जुले पठार, कर्जुलेच्या गावावरी, कर्जुलेच्या गावावरी गेलो असे सकाळी सहाच्या सुमारास तरी, गेलो असे सकाळी सहाच्या सुमारास तरी पंकज कोल्हे दीपक शेटे क्रीम रोलचा तपास करीत असे तर भारी. हैत्रण डोळासने, हैत्रण डोळासने, डोळासनेच्या गावावरी, डोळासनेच्या गावावरी गेलो असे सकाळी सातच्या सुमारास तरी, गेलो असे सकाळी सातच्या सुमारास तरी साई तोरकडे व शुभम कोल्हे हॉटेलचा तपास करी त्यांना त्यांना आठवण कोठवण मिसळची झाली असे भारी. हैत्रण माऊली, हैत्रण माऊली, माऊलीच्या गावावरी, माऊलीच्या गावावरी गाडेकर पाहुण्यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम केला असे भारी. सुदर्शन फुले व दीपक कोल्हे लाडूवर ताव मारला असे भारी. हैत्रण अनाबोट, हैत्रण अनाबोट, दुभत्यात नकबोट, दुभत्यात नकबोट, हैत्रण आळे, आळे त्या गावावरी गेलो असे पाचच्या सुमारास तरी गणेश पवार ज्ञानेश्वर कवडे वडापावचा तपास करीत असे भारी. हैत्रण आळे, आळेच्या गावावरी राजेंद्र कुराडे जेवण दिले असे भारी. राजू पवार पांडुरंग पाचपुते मासोळीवर ताव मारला असे भारी. हैत्रण बोरी, हैत्रण बोरी, तिथे आहे भांड भांड पोरी, तिथे आहे भांड भांड पोरी. अक्षय कोले म्हणतो एखादी घ्या संघ तरी. हैत्रण वळतीची वस्ती, हैत्रण वळतीची वस्ती गेलो असे सकाळी नऊच्या सुमारास तरी तिथे तिथे भाजी भाकरीचे जेवण असे भारी. बबलू शिंदे संकट वाकचौरे म्हणतो संघ घ्या तरी. हैत्रण शिंगवे पारगाव, हैत्रण शिंगवे पारगाव, शिंगवे पारगावच्या राणा, शिंगवे पारगावच्या राणा काट्या कावडे किती उन्हात धावा. हैत्रण शेवाळे बारव, हैत्रण शेवाळे बारव, शेवाळेच्या गावावरी गेलो असे दुपारी बाराच्या सुमारास तरी तिथे यात्रे करून आराम आरामाला थांबले असे भारी. तिथं गणेश मस्कुले चिलीम मधून धूर गाणीत असे भारी.
हैत्रन लोणी धामणी, हैत्रन लोणी धामणी, लोणी धामणीच्या गावावरी, लोणी धामणीच्या गावावरी तिथं चमत्कार झाला असे भारी, तिथं चमत्कार झाले असे भारी. सुनील वाकचौरे मंगेश मंगेश पवार ताडीओ मार ताडीओ ताव मारला असे भारी. हैत्रन चिंध्या देवी, हैत्रन चिंध्या देवी, चिंध्या त्या देवीवरी, चिंध्या त्या देवीवरी विकास कोले लग्नाचा नवस केला असे भारी. हैत्रन नंदी धामारी, हैत्रन नंदी धामारी, धामारीच्या गावावरी, धामारीच्या गावावरी खंडेरायाचं मंदिर असे भारी, खंडेरायाचं मंदिर असे भारी. अक्षय तोरकडी व बबलू शेटे मंदिर सोडायला तयार नाही तरी. हैत्रन काशीतळ, हैत्रन काशीतळ, तळ्याला पाणी नाही तरी, तळ्याला पाणी नाही तरी राधाकिशन तोरकडी व अजय तोरकडी म्हणतो मला बाहेर जायचे होते तरी. हैत्रन जाते मुखाई, जाते मुखाईच्या गावावरी, जाते मुखाईच्या गावावरी सिद्धेश वाकचौरे व तेजस वाकचौरे वडापावचे कुई कुई करीत असे भारी. शिक्रापूर, शिक्रापूरच्या गावावरी करंजे बाबाचे जेवण असे भारी. संतोष तोरकडी संदीप बोले मठ्ठाने ताव मारला असे भारी. हैत्रन तळेगाव वाचे ढमढेऱ्याचे नाव, वाचे ढमढेऱ्याचे नाव. हैत्रन उत्तरवाडी, उत्तरवाडीच्या गावावरी गेलो असे तीनच्या सुमारास तरी दसरथ ढोले म्हणतो शिंदे मामाची आईस्क्रीम लय भारी. हैत्रन भीमा नदी, हैत्रन भीमा नदी, नदीला पाणी आहे तरी, नदीला पाणी आहे तरी मंगेश देशमुख म्हणतो तिथं आंघोळ करावी तरी.